नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहे आपल्या soyabean च्या रानात. तर याच्यात काय झालंय, पाऊस न पडल्यामुळे, कमी पडल्यामुळे आपल्या soyabean च्या पिकाला आपल्याला पाणी द्यावं लागतं. तर हे बघू शकता, आपले भरभरून शेंग भरली आपल्या या soyabean च्या रोपाला. पण काय झालंय, पाणी कमी असल्यामुळे याच्यात काय झालंय, ते भरून येणार नाही आपली soyabean ची शेंग. तर चला करूया आपण या रानाला आपलं पाणी चालू आणि बघूया काय फरक पडतोय का. तर आपले फुलकळी लागून गेले, शेंग पण लागले, पण काय झालंय आता याला पडलंय पाणी कमी, त्यामुळे ही शेंग पोचड झाली. याच्यात आपलं अजून दाणं भरले गेले नाही. तर आता पाणी दिल्यानंतर दाणं भरतील. तर चला भेटू. चला, हे वरचं रान आहे, soyabean आहे, पूर्ण खडकाळ असल्यामुळं आपल्याला पाणी सोडायचं आहे. तर तिथं जाऊन पण खोलू आपण. चला, चंबर आहे आणि सोडून देऊ पाणी. साडेपाच वाजल्या वाजेपर्यंत लाईट असते, त्यामुळं काय भिजल तेवढं भिजल. बाकी आपण हे ऊस बीस सगळा पाणी पाजून काढलेला आहे ऊसाचा. हा बघू शकता soyabean आपला, पण पाऊस नसल्यामुळे हे काय झालंय, पूर्णपणे सुकून जायला लागलाय. याच्यात अशा शेंगा भरू लागल्यात आणि soyabean आपला सुकून जायला लागलाय. त्यामुळे आपण याला आता पाणी देऊया. पाणी दिल्यामुळे थोडाफार फरक पडेल शेंग भरण्यात. पोचलेलो आहे वावरात. तो आपल्याला दिस सायपन दिसते, ते आपल्याला खोलून ठेवायचे आणि मग मोटर चालू करायचे. बघू शकता ही सायपन आहे आपल्याला, ही खोलायची आहे. हे आपलं soyabean ही खोलायचं, हे आपल्या घरच्या विहिरीचं, मग मोटर चालू होणार. आणि दुसऱ्या विहिरीकडून जिथून आपण चालू करून आलो मोटर, त्या विहिरीचं पाणी इथून निघतं. चला करूया.
तर फायनली आपले झाले सुरू हे दोन चंबूर. हा चंबूर चालू करायचा आहे. मला असं आठवतंय की मागच्या बारी जे ऊसात पाणी चालू केलं होतं, चालू आहे. तर जाताना खाली खोरं पण घेऊन जायचं आहे. तर पण शेंग भरू लागले एकदम, पण माझ्या अंदाजे त्याला पाण्याची कमतरता पडली. तर चला आपले खोरं बघू शकता, खोरं घेऊन जाऊया. खोरं घेतलं बघून म्हटलं बरं झालं आपलं इथंच चेंबर खोललेला आहे, तर इथलं आपण आवळूया, डायरेक्ट आपण मोटर चालू करून जाऊया. तर अशा तऱ्हेने आपला बंद केला. चला जाऊया आता मोटर चालू करा. मस्तपैकी चालू पाणी बंद केलं. हे बघू शकता आपली मका जी घाणीनं काय आलेली नाही. बाकीचे ओढ्या बिड्याला जी मका आहे ती बी चालू आहे. चला जाऊया. तर मित्रांनो आलेलो आहे आपल्या मोटर बशी. बघू शकता ही आपली मोटर आहे. चला एक संघ आपल्या दोन मोटर चालू करू. ही आपली मोटर आहे, हे झालेलं आहे चालू. मोटर आपली झालेलं आहे चालू. चला तुम्हाला दाखवतो आपल्या विहिरीत पाणी किती आहे. ओढ्या बिड्याला पाणी असल्यामुळे आपल्याला पाण्याची काही कमतरता नाही सध्या पावसाळ्यात तरी. बाकी मग बघू. हे बघू शकता आपली विहीर कशा एकदम स्विमिंग पूल सारखी काठोकाठ. चला चंबराला पाणी येणार आहे का ते पण बघू. आणि मग जाऊ तिकडे. तिथे आपलं कोणतं पाणी चालू केलंय का?
मंडळी, आपण आलेलो आहे रिटर्न. आता तिथं soyabean ला पाणी चालू केलंय, चंबोर चालू झालाय का नाही बघा. तर बघू शकता आपला चंबोर तर चालू झालाय पाण्याचा. तर पूर्ण ही हे वावर भिजाय कमसे कम सहा ते सात तास जातील. तर बघू लाईट जाईपर्यंत भिजल तेवढं भिजल, राहिल्यानंतर आपण जेव्हा लाईट येईल तेव्हा आपण धरण पाहू. चला जाऊया जिथे आपण पहिलं पाणी चालू केलं होतं soyabean, तिथे जाऊन पाहूया. तर फायनली आपलं झालेत मोटर चालू करून. तर बघू आज आजच्या दिवसात होईल पाजून पूर्ण. तर कसा वाटला व्हिडिओ, तर आपल्याला नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. आणि भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर एवढंच म्हणणं आहे की बाबा शेतकऱ्याला काय आहे, जरी पिकानं साथ दिली तर पाऊस साथ देत नाही, मार्केट आहे, त्यामुळे निसर्गच साथ देत नाही ना. जरी निसर्गानं साथ दिली तर शेतकऱ्याला भाव मिळत नाही पिकाला. तर असो, चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.